नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, मी रेश्मा क्लोथ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज पण आपण खूप सुंदर असा बॅक डिझाईन बघणार आहोत ब्लाऊजचा. तर इथं शो उंची पूर्ण घेतलेली आहे चौदा इंच, शोल्डर आपण घेतलेला आहे पाच इंच, मुंडा घेतलेला आहे साडेपाच आणि इथं छातीचं माप अडतीस घेतलेलं आहे, तर थर्टी नाईन आहे, तर पावणे दहावरती इथं घेतलेला आहे आणि कमरेचं माप घेतलेलं आहे इथे. आता बघा इथे गळा रुंदी आपण घेतलेले आहे, खालून आपल्याला तीन इंच तयार हवा आहे, तर आपण इथं चार इंच घेतलेला आहे, तयार गळा आपला चार इंच राहील. तर आता इथं दोन इंच आपण पावणे दोनवरती मार्किंग केलेलं आहे, ते गळा रुंदी आहे आपली. आणि डिझाईन बनवण्यास बनवण्यासाठी आपण एक इंच इथे एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि असा पॅच आपण कटिंग करून एक्स्ट्रा डिझाईन बनवून आपण इथं लावणार आहोत. आणि खाली आपण पोटली बनवायची आहे, ते आपण पुढं बघायचंच आहे कशी बनवली वगैरे. तर इथं मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे आणि आतून एक इंच आपण आता इथे कटिंग केलेला आहे. तर असंच आपण जोडून घ्यायचं आहे. आता इथे मी जोडून घेऊन फोल्ड करायचं आहे. तर पहिला पिन लावून घ्यायचे आहेत, कारण कपडा आपला व्यवस्थित बसावा ह्यासाठी. आता जसं जोडून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने इथे राऊंडमध्ये शेप द्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने इथे कॅनव्हासचा वगैरे वापर न करता आपण अशी शिलाई करून घेतलेली आहे. आता कटिंग करून इथं आपण फोल्ड करायचं आहे. कमरेला फिनिशिंग येण्यासाठी आपण फोल्ड करतो, त्या पद्धतीने फोल्ड केलं नाही इथे, कारण आपण दीड इंचाची पट्टी ही लास्टला लावणार आहोत. जेव्हा आपला गळा वगैरे पूर्ण तयार होईल त्याच्यानंतर आपण कमरेला फिनिशिंग द्यायची आहे. तर आता इथं फोल्ड करून आपण आतून एक दाब शिलाई किंवा अर्ध्या इंचावरती अशी शिलाई मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा कपडा वाढलेला तो कटिंग करून घेतलेला आहे. आता इथं पॅच कसा बनवायचा ते बघायचं आहे. तर मी इथं अस्तर घेतलेला आहे आणि अस्तरचे बघा डबल अस्तर आहे इथं, कारण आपल्याला दोन्ही साईडला पण लागेल त्या पद्धतीने. तर जिथं आपलं अस्तर व्यवस्थित बसेल तिथं बसवून अशा पद्धतीने एक इंच पुढं ठेवलेलं आहे बघा, कारण आपण एक इंच एक्स्ट्राचं कटिंग केलेलं आहे. आता तुम्हाला जसा जितका पॅच मोठा हवा असेल त्या पद्धतीने इथं कटिंग करून घ्यायचं आहे. मी पाचवरती घेतलेला आहे, कारण राऊंड शेप देऊन आपल्याला पुढं दोन इंच तरी आलं पाहिजे काकेमध्ये अशा पद्धतीने. तर जोडल्यानंतर असा राऊंड शेप दिसावा अशा पद्धतीने इथं आपण पॅच कटिंग करून घ्यायचा आहे. मग ते तुम्ही कमी जास्त घेतलात तरी चालेल, तुम्हाला मोठा हवा असेल तर खाली तीन इंच साडेतीन इंच वाढवू शकता. आता इथं मी अशा पद्धतीने इथं अस्तर कटिंग करून घेणार आहे आणि एक्स्ट्राचं कटिंग करून घेतलेलं आहे बघा काकेच्या साईडला किंवा मुंड्याच्या साईडला, जे की वाढलेला असल्या आपण नंतर शिलाई केल्यानंतर कटिंग करू शकतो.
आता इथं अशा पद्धतीने राऊंड शेप दिलेला आहे आणि असंच आपण आता मेन कपडा पण कटिंग करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचाच कटिंग करायचा, कारण शिलाईमध्ये वगैरे जातो आणि काकीच्या साईडला एक्स्ट्रा उरलेला आपण कटिंग करू शकतो. फक्त आतल्या साईडने आपला व्यवस्थित माप घेतलं त्या पद्धतीने आले पाहिजे. इथे बघा असा पॅच आपला तयार होईल. आता मेन कपडा पण इथं कटिंग करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा सोडून घ्यायचा आहे. तर राऊंड दिसावा म्हणून थोडासा मी शेप दिला. आता इथं पण डबल कपडा आपण घ्यायचा आहे आणि कसा बसेल ते बघायचं आहे आणि ब्लाऊजवरती जी डिझाईन असते ती पण बघायची आहे, कारण डिझाईन व्यवस्थित दिसली पाहिजे त्या पद्धतीने. कारण आता ह्याच्यावर तर लाईट डिझाईन आहे, पण डिझाईन आपण प्रत्येक ब्लाऊजचीही बघितली पाहिजे, त्या पद्धतीनेच आपण कपडा ठेवून कटिंग करायचं असतं. आता बघा इथं सरळ बाजूवरती आपण अस्तर ठेवलेला आहे, कारण हे पण फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण जोडण्यासाठी व्यवस्थित फिनिशिंग येतं. परत कपडा जोडा, त्याला हात शिलाई वगैरे करा असं करायची गरज नाही. आणि फोल्ड केल्यानंतर इथं आपण पायपिंग लावणार आहोत गोल्डन कलरची, ती पण लावायला सोपी जाते. त्यासाठी आपण अशा पद्धतीने इथे फोल्ड करायचं आहे, म्हणजे आपलं काम पण पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि एक दाब शिलाई दिलेली आहे. ही खूप सुंदर अशी शिलाई दिसते. आतून एक दाब शिलाई दिली ना मग फिनिशिंग पण छान दिसते. आता अशा पद्धतीने दिलेला आहे. आता पायपिंग जोडतो तेव्हा किनारी शिलाई येते आपली. आता बघा इथं गळ्याला पण आपण फिनिशिंग केलेली होती, असे आपण दोन्ही साईडचे पण पॅच बनवून तयार केलेले आहेत आणि इथं आपण पायपिंग तयार केलेले आहे गोल्डन कलरची. म्हणजे आपला पायपिंगचा धागा येतो त्याच्यापासून आपण इथे गोल्डन पायपिंग तयार केलेले आहे. तर ती आता ह्या दोन्ही पॅचला आणि गळ्याला जोडून घ्यायची आहे. अशी जोडल्यानंतर फिनिशिंगने खूप सुंदर अशी पायपिंग आपली गळ्याला दिसते, बारीक आणि एकसारखी. अशी पॅच आपण दोन्ही साईडला पण आणि गळ्याला पण इथे पायपिंग लाव जोडून घ्यायचे आहे. गळा खूपच सुंदर सिंपल दिसायला पण सिंपल आणि असा खूप सुंदर असा रिच वाटतो. तर अशा पद्धतीनेच गळा तुम्ही तुम्ही पण ट्राय करून बघा आणि वेगळा कोणता गळा बघायला आवडेल ते पण कमेंट करून सांगू शकता, किंवा दुसरं काही तुम्हाला शिलाईमधलं बघायचं असेल तरी पण कमेंट करून सांगितलं तरी चालेल. तर इथं पायपिंग जोडलेली आहे अशा पद्धतीने. खाली आपण पोटली बटन लावणार आहोत. तर आता हे पॅच पण बघा इथं पायपिंग आपण लावून घ्यायचे आहे आणि मग पॅच ठेवून व्यवस्थित जोडायचे आहे.
सिंपल आणि सोबर पद्धतीने आपण इथे गळे बघतो की म्हणजे कोणाला पण जमावेत स्टिच करायला त्या पद्धतीने, अशा पद्धतीने. आता बाहेरच्या साईडला एक इंच वाढवायचा आहे, कारण एक इंच आपण एक्स्ट्रा कटिंग केलेलं होतं. आणि शोल्डरवरती अशी पिन लावून घ्यायची आहे खालच्या आणि वरच्या कपड्यासाठी. इथे आपण दोन इंच वाढवलेलं होतं, तर दोन इंच बघायचं आहे दोन्ही साईडला. आणि अशा पद्धतीनेच पॅच दोन्ही साईडचे पण ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जोडून घ्यायचे आहे. बघा दोन्ही साईडला पण आपलं दोन दोन इंच आलेलं पाहिजे, त्या पद्धतीने आपण शिलाई करून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर जे एक्स्ट्राचं जे मुंड्याच्या साईडला येईल ते एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला पण शिलाई करायची आहे. सिंपल आणि सोबर आपण असे गळे तयार केले तर खूपच सुंदर दिसतात आणि वेळ पण आपला जास्त जात नाही. आता इथे टक्स केलेला आहे, मी पहिलंच मार्किंग केलेलं होतं. तर टक्स कसा द्यायचा ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे दोन इंच आपली शिलाई मार्जिन सोडायची असते आणि मग कमरेमधून अर्धा करून इथे टक्स द्यायचा असतो. तर आता इथे टक्स दिलेला आहे, तर आपण आता जे काकेच्या साईडला आहे ते जोडून एक्स्ट्राचा कपडा कटिंग केलेला आहे. इथे बघा अशा पद्धतीने कटिंग केलेला आहे. आता इथे पोटली बनवून घेतलेली होती मी. पोटलीचं मी शॉर्टमध्ये टाकेन की कशी पोटली बनवायची ते. तर आता इथे बघा अशा पद्धतीने एकच मापावरती पोटली जोडून घ्यायची आहे आणि व्यवस्थित ठेवून ती शिलाई करून फक्त घ्यायची आहे. शिलाई करून आपल्याला जोडायची आहे. अशा एकाच अंतरावर तुम्ही एक सेंटीमीटर वगैरे किंवा एक इंच तुम्हाला जसं हवं असेल अर्धा इंच अशा पद्धतीने इथे पोटली जोडून घ्यायची आहे. आता इथे जोडायला वेळ लागतो म्हणून मी फक्त ठेवून दाखवलेला आहे तुम्हाला आणि मग शिलाई केलेली आहे, कारण पोटली इकडे तिकडे होते शिलाई करतेवेळी. तर अशा पद्धतीने ठेवून इथं व्यवस्थित हळूवारपणे शिलाई करून घ्यायची आहे. आता कमरपट्टी लावलेली आहे बघा. कमरपट्टीला काय करायचं आहे, दीड इंचाची आपली पट्टी असते, दीड इंचाची पट्टी आपण कमरेच्या मापाची काढून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा दोन इंचाची काढायची आहे. तर जिथं आपला टक्स असतो तिथं चून द्यायची आणि अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आता पलटी करून शिलाई केली, त्याच्यानंतर आतमध्ये फोल्ड करायची आणि इथे तुम्ही मोठी शिलाई दिलात तरी चालेल, कारण आपल्याला हात शिलाई करायची असते. मोठी शिलाई केल्यामुळं आपला वेळ वाचतो खोलण्यासाठी. हात शिलाई केल्यानंतर खोलायला वेळ लागत नाही. आता इथं लेस लावून घ्यायचे आहे, कारण पायपिंग फक्त करून ब्लाऊजला इतका लुक येत नाही त्याच्यासाठी. आणि ब्लाऊज पूर्ण सिंपल आहे, बॉर्डर वगैरे इथं फक्त हातालाच बॉर्डर आलेली होती म्हणून मी इथं लेस लावलेले आहे, कारण थोडंसं लुक आपलं डिझाईन छान दिसते त्याच्यासाठी अशी लेस लावायची आहे. आणि लटकन बनवलेलं ते मी शॉर्टमध्ये तुम्हाला शेअर केलेलंच आहे. तर अशा पद्धतीने लेस इथं लावलेले आहे आणि आपला गळा इथं बघा आता इथे रेडी झालेला आहे. तर पूर्ण ब्लाऊज आपण कसा स्टिच केला ते बघायचं आहे पुढे. दोन्ही साईडला पण शिलाई केलेली आहे. आणि आता इथे बघा आपला गळा तयार झालेला आहे आणि असा पूर्ण ब्लाऊज पण इथे तयार करून तुम्हाला दाखवलेला आहे. बघा किती सुंदर दिसतो. पुढून पण आपला कटोरीचा शेप वगैरे, हुकलुकची पट्टी, पूर्ण आपला इथं गळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.